नमस्कार शेतकरी मित्रांनो, आण्णा बडे भुजल सर्वेक्षण महाराष्ट्र या यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत, मनपूर्वक स्वागत. तर आपण जायला लागलेलो आहोत घाटनांदूर, अंबाजोगाई तालुक्यापासनं घाटनांदूर एक 20 ते 30 किलोमीटर अंतर असेल. घाटनांदूरमध्ये बोरवेलचा पॉईंट पाहण्यासाठी आपण जायला लागलो आणि प्लॉटिंगचा पॉईंट आहे, छोटासा एरिया आहे, एक 2-2.5 गुंठ्याचा एरिया असेल. तर त्या ठिकाणी आपल्याला बोरवेलचा पॉईंट पाहण्यासाठी जायचं आहे. तर आपण यूज करणार आहोत पिको WT, GR, नारळ, कॉपर रॉड आणि पंचधातू असे 4 ते 5 मेथड आपण पॉईंट बघणार आहोत. आणि 90-95% ह्या 5 मेथड आपल्याला रिझल्ट मिळायला लागलेला आहे, 90 ते 95%. आता 10-5% 19-20 होऊ शकतं, आपण काही देऊ नाहीत, पण 100% रिझल्ट मिळत नाही, पण 10-5% 19-20 होऊ शकतंय. आता ह्या ठिकाणी आपल्याला बोरचा पॉईंट शोधायचा आहे. तर आता बोरवेलचे काही प्रॉब्लेम होतात, पण पाण्याचा फक्त आपण अंदाज बांधू शकतो, अनुमान लावू शकतो, एक विश्वास दाखवू शकतो, पण खात्री देता येत नाही. कारण 100% रिझल्ट आपल्या जवळ मिळत नाही, खात्री देता येत नाही, 100% रिझल्ट मिळू शकत नाही, कुणाचाच मिळू शकत नाही. चला आता घाटनांदूरमध्ये पोहोचलेलो आहोत. काही वेळामध्ये आपण पॉईंटवर जाणार आहोत. गेल्याच्या नंतर तिथली जी काही परिस्थिती असेल आपण शेअर करू, पण एकंदरीत आपण घाटनांदूरमध्ये आलेलो आहोत. आपण आलेलो आहोत घाटनांदूरमध्ये आणि एकदम छोटासा प्लॉट आहे. एकदम छोटासा प्लॉट म्हणण्यापेक्षा एक 200 ते 300 स्क्वेअर फूटची जागा आहे आणि ह्या जागेमध्ये आपल्याला बोरवेलचा पॉईंट पाहायचा आहे. आपण जस्ट आता पोहोचलेलो आहोत. तर जस्ट आपण आता पोहोचलेलो आहोत आणि हे थोडं पाडापाडी करून आपल्याला बोरवेलची गाडी ह्या ठिकाणी लावायची आहे. बघूत आता जस्ट आपण पोहोचलेलो आहोत. या मशीन GR water detector मशीनच्या सहाय्याने आपल्याला बोरवेलचा पॉईंट पाहायचा आहे, शोधायचा आहे. बघूत आता कुठल्या भागात पॉईंट निघतंय ते चेक करूत. तर शेतकरी मित्रांनो, ह्या ठिकाणी बोरवेलचा पॉईंट निघालेला आहे. ह्या कॉर्नरमध्ये अडचणीत जागा आहे, पण प्रॉब्लेम असा आहे की मेन पॉईंट हे सेंटरचा पॉईंट मेन आहे, पण अडचणीत पॉईंट असल्यामुळे मोठी एखाद्या वेळेस गाडी लागू शकत नाही. तर हे पूर्ण असं सर्कल दिलेलं आहे. सर्कलमध्ये पॉईंट घेतला तरी चालतंय. पण आपल्याला मेन सेंटरला जर पॉईंट घेतला तर कमीत कमी 1.5 इंचाचे 2.5 इंचापर्यंत पाणी लागू शकतंय आणि आउटरला जर घेतला तर पाणी कमी लागेल, चालतंय. पण शेतातला पॉईंट नाही, जेणेकरून शेत भिजवायचं असं काही प्रॉब्लेम होणार नाही. कमी पाणी लागलं तरी चालतंय. तर ह्या ठिकाणी बोरवेल होईल. तर ह्या ठिकाणी पूर्ण 4 लेअर आहेत. एक लेअर चांगली प्रेशरची आहे, जेणेकरून 1.5-2 इंच एकाच लाईनमध्ये पाणी आहे आणि बाकीचे 3 जी लाईन आहे ते थोडं कमी पाणी लागेल. चिखल, ओलं, पिचकारी अशा टाईपमध्ये पाणी येऊ शकतंय. 1-2 दिवसात गाडी लागेल, रिझल्ट येईल, आपण शेअर करू. ओके, चालतं.